नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC यांच्या अंतर्गत जी भरती परीक्षा आहेत, संयुक्त सेवा पूर्व परीक्षा, यांच्यासाठी वयवाढ जी आहे, वयवाढ शासनाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. या संदर्भातलं महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक, सूचनापत्रक जे आहे, शुद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. पाहू शकता, शुद्धीपत्रक आहे वयाधिक उमेदवारांना अर्ज सादर करण्यास संधी देण्याबाबत शासनाकडून जो शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे, यानुसार महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024साठी, त्याचबरोबर महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024साठी हे जे वयवाढ आहे, या वयवाढीतील जे उमेदवार आहेत यांना पुन्हा एकदा अर्ज करण्यास संधी देण्याबाबतचा हा जो निर्णय आहे, शुद्धीपत्रक जारी करण्यात आलेला आहे MPSC कडून. डिटेलमध्ये पाहूयात. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024 दिनांक 26 फेब्रुवारी 2024 अन्वये राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता राज्य शासकीय सेवेतील पदांवर नियुक्तीसाठी आरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे. सदर अधिसूचनेतील तरतुदीच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने शासनामार्फत पदसंख्या आरक्षण नमूद करून सुधारित मागणीपत्र प्राप्त झाल्यानुसार आयोगाकडून संदर्भातील जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. आयोगाकडून जाहिराती प्रसिद्ध झाल्यानंतर संदर्भनिहाय दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे शासन सेवेतील प्रवेशासाठी विहित कमाल वयोमर्यादेत एक वर्षे इतकी शिथिलता देण्याबाबत एक वेळेची विशेष बाब म्हणून शासनाकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. यानुसार ज्या दोन जाहिराती आहेत पाहू शकता. प्रस्तुत शासन निर्णयाच्या अनुषंगाने आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या खालील संवर्गांच्या जाहिरातीस अनुसरून विहित कमाल वयोमर्यादेमध्ये एक वर्षाची शिथिलता देण्यात येत असून पात्र उमेदवारांना अर्ज सादर करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. पदे पाहू शकता, यामध्ये जाहिरात क्रमांक 2 आहेत. पहिली जाहिरात आहे महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 आणि महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024. उपरोक्त जाहिरातीस अनुसरून विहित पद्धतीने अर्ज सादर करण्यास खालीलप्रमाणे मुदतवाढ देण्यात येत आहे. यामध्ये अर्ज सादर करण्यास दिनांक 26 डिसेंबर 2024 दुपारी 2 वाजल्यापासून ते 6 जानेवारी 2025 11:59 वाजेपर्यंत अर्जाची लिंक ओपन राहील.
ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्यासाठी विहित अंतिम दिनांक 6 जानेवारी 2025पर्यंत असेल. भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याची अंतिम दिनांक 8 जानेवारी 2025 असेल. या पद्धतीने डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. 6 जानेवारी 2025पर्यंत अर्जाची लिंक उपलब्ध असेल. वयवाढ जे उमेदवार आहेत ते अर्ज करू शकतात. एक वेळेची संधी त्यांना देण्यात आलेली आहे. प्रस्तुत शुद्धीपत्रकास अनुसरून महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 तसेच महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 करता नव्याने अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांना फक्त अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पुणे या जिल्हा केंद्रांवरील परीक्षा उपकेंद्रांवर प्रवेश देण्यात येईल. उपरोक्त दोन्ही मूळ जाहिरातीनुसार वयोमर्यादा गणण्याच्या दिनांकास केवळ वयाधिक ठरणाऱ्या पात्र उमेदवारांना अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसेच पात्र उमेदवारांना अर्ज सादर करण्यासाठी उपलब्ध करून द्यावा लागणारा कालावधी, नजीकच्या काळामध्ये परीक्षा आयोजित करणाऱ्या विविध संस्थांकडून आयोजित इतर परीक्षांचा अभ्यासक्रम इत्यादी बाबी लक्षात घेऊन दोन्ही परीक्षांचा सुधारित दिनांक खालीलप्रमाणे असणार आहे. पाहू शकता, दोन्ही परीक्षांसाठी सुधारित जी परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहेत यांचा नवीन सुधारित जो दिनांक आहे, तारीख देण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता, महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी घेतली जाईल. यानंतर महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 दिनांक 4 मे 2025ला घेतली जाईल. तर अशा पद्धतीने हे पूर्ण वेळापत्रक असणार आहे. या जाहिरातीनुसार ज्या परीक्षा आहेत त्या घेतल्या जाणार आहेत. जे उमेदवार ज्यांची वयवाढ आहे त्या याच्यामध्ये जे बसत आहेत अटीमध्ये असे उमेदवार अर्ज करू शकतात. अर्जाची लिंक ओपन आहे. त्याचबरोबर ज्या उमेदवारांना पदानुसारची माहिती चेक करायची आहे तर अधिकृत जाहिरातसुद्धा लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक केली जाऊ शकते. आणि त्यानुसार जे इच्छुक आणि पात्र उमेदवार आहेत पदानुसार पुन्हा एकदा अर्ज करू शकतात 6 जानेवारी 2025पर्यंत. MPSCच्या या भरती संदर्भातली पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.